2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळाल्याने पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विराजमान झाले. आज नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर मिरजेत महाराणा प्रताप चौक येथे भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र आणि महायुतीच्या मित्र पक्षातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे लाडू वाटून जल्लोष साजरा केला. भाजप मिरज विधानसभा क्षेत्राकडून नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचे SBN Marathi थेट प्रक्षेपण महाराणा प्रताप चौक येथे करण्यात आले होते. यावेळी भाजपचे युवा नेते सुशांतदादा खाडे, भारतीय जनता पार्टी प्रदेश महामंत्री मकरंदभाऊ देशपांडे, सौ सुमनताई खाडे, काकासाहेब धामणे, विलासराव देसाई, योगेंद्र थोरात यांच्यासह महायुतीतील घटक पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक वेशभूषेतील भारतीय जनता पार्टी महिला पदाधिकाऱ्यांनी सौ सुमनताई खाडे यांच्यासोबत फुगडीचा फेरा धरून आनंद साजरा केला. युवा नेते सुशांतदादा खाडे तसेच मकरंदभाऊ देशपांडे यांना पेढा भरून नाचून जल्लोष करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानपदाच्या शपथविधीचा थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी नागरिकांनी महाराणा प्रताप चौक येथे अलोट गर्दी केली होती.